नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आपण आहो नागठाणा येथील बालाजी चव्हाण यांच्या शेतामध्ये. या ठिकाणी तुमचं क्षेत्र किती आहे?
इथं दहा एकर आहे.
दहा एकर आहे. आणि दहा एकरामधली ही जी बांधी आहे जवळपास दीड एकराची बांधी आहे, है ना.
हो.
दीड एकरामध्ये हे नांगरणी चालू असताना आम्ही इथं बसलेलो आहोत आणि आता मी त्यांना विनंती करणार आहे की या पुढचं नांगरू नका आणि तुम्ही नांगरणार नाही आहात, म्हणजे आपल्याला प्रयोग करून पण पाहायचा आहे.
बर. हं.
आता नांगरणीचा काय खर्च येत आहे तुम्हाला?
घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे डिझेल लागते.
किती लागतंय?
तरी एकरी दहा लिटर लागतेच. तीन तास लागतात.
किती रुपयाचं होत आहे?
हजार रुपयाचं. आणि ड्रायव्हर
हजार रुपयाचा ड्रायव्हर.
आणि प्लस ड्रायव्हर.
किती खर्च येतो पूर्ण?
दिवसभरात तीन एकर नांगर होते, त्यात दोन हजार डिझेल आणि पाचशे रुपयाचं ड्रायव्हर. म्हणजे एका एकराला जवळपास बाराशे रुपये येतातच.
बर, बाराशे रुपये तुम्हाला खर्च आलाय.
हो.
आता हा बाराशे रुपये खर्च होत असताना एवढ्यावरच भागते काय? ढेकलं पोळ्यासाठी काही करावं लागतं?
पुन्हा रोटावेटर करतो.
पुन्हा रोटावेटर, त्याचा काय खर्च येतो?
हो. तर डिझेलमध्ये जरी म्हणलं तर पाचशे रुपये येतच. चार पाच, हां
घरचं आहे म्हणून, आणि घरचं नसेल तर हजार रुपये.
हजार रुपये.
आता हा खर्च करताना बऱ्याच वेळा वाटते की आपल्याला याची आवश्यकता आहे, नांगरणी करण्याची आवश्यकता आहे, परंतु या नांगरणी केल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. तुम्ही कशासाठी नांगरणी करता, काय उद्देश आहे?
तणकट कमी व्हावं असं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे पाऊस कमी जास्त झाला तर नांगरलेल्या जमिनीत पाऊस मुरते, आमचं अशी एक भावना आहे.
बर, बरोबर आहे.
आणि पीक आला तर मिळते परत.
पण मी म्हणतो हे दोन्ही गोष्टी उलट्या आहेत. हा, म्हणजे आता आपल्याला काय करायचंय की मी सांगतो त्यावर विश्वास ठेवायचा नाही, फक्त माझ्यावर एवढा विश्वास ठेवायचा आहे की इथं तुम्ही जमीन नांगरली आणि ही जमीन नांगरली नाही, दोन्ही इकडले रिझल्ट याच वर्षी तुम्हाला बघायचे.
हम्म. हम्म.
तुम्हाला दिसेल इकडलं पीक चांगलं येतं यापेक्षा.
हम्म.
म्हणजे इथं तुम्ही काय पीक घेता आता?
सोयाबीन.
सोयाबीन. सोयाबीन पीक घेत असाल तर मी म्हणतोय त्या जमिनीला बिलकुल नांगरायचं काम नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीन किती खोलीवर टाकायचं असतं आपल्याला?
पाच सेंटीमीटर.
पाच सेंटीमीटर. म्हणजे किती होतं ते? एवढं है ना, दोन इंच, म्हणजे हा एक इंच, हा एक इंच.
हो, दोन अडीच इंच. हम्म. हम्म.
मग एवढं जर मला टाकायचं आहे तर एवढं खोल करून काय फायदा? बरोबर आहे ना?
बरोबर. हो.
म्हणजे आपलं एक लक्षात आलं की कोणते पीक पेरायला त्याला सीड बेड पाहिजे, बाकी त्याला काही करायचं काम नाही.
हम्म.
दुसरं तुम्ही सांगितलं की या ठिकाणी तण होतं आणि म्हणे तुम्ही नांगरता, तुम्हाला दिसेल नांगरणीच्या याच्यामध्ये जास्त तण होतं.
हम्म.
आता कसं, आता जेव्हा तुम्ही जेव्हा नांगरलं नाही तर याचं बी कुठं पडलं?
हम्म. वरच पडलेलं आहे.
वर. आणि निघताना कसं निघेल ते?
लवकर.
लवकर, एकसारखं लवकर निघ, जेव्हा पाणी पडले एकसारखं.
हो. हम्म.
आता जेव्हा ते एकसारखं निघेल तुम्ही तणनाशक मारता, म्हणजे कंट्रोल तुम्हाला ऍट अ टाइम करता येते.
हम्म. हो हो.
आता यामध्ये काय केलं तुम्ही?
पलटी मारली.
काही बी वर, काही बी मध्ये आणि काही बी खाली.
हां. खाली.
ही एकसारखं निघेल का?
नाही, टप्प्याटप्प्याने.
नाही. काही पेरणी वेळेस निघतंय, काही दुसरं निघतंय, म्हणजे पेरणीच्या वेळेस तुम्ही कंट्रोल करता, दुसरं डवऱ्यानं करता, आणि तिसरं सोयाबीन कापणीच्या वेळेस तुम्हाला पहिले तण कापा लागते आणि नंतर सोयाबीन सुकायला लागते.
हम्म. हम्म. हा, नंतर सोयाबीन कापावं लागते.
म्हणजे बी तसं तणाचं नष्ट होत नसते.
हं.
म्हणजे एका ठिकाणी तुम्ही जमीन जाळून टाका ना, जाळून टाकल्यावर तिथं तण नाही यायला पाहिजे,
हं. हं. तरी येते.
तरी येते ना. म्हणजे इथलं बी संपत असेल का मग?
नाही.
नाही, उलट तर वेगळ्या थरामध्ये. म्हणजे तुम्हाला दिसेल तण यांना फारसं कंट्रोल होत नाही. आधीच्या खाली तण व्हायचं, पण कोणतं तण नांगरायचे आपण त्याच्यासाठी आता तुम्हाला माहित असेल, ज्या जमिनीत कुंदा झाला, जिथं हराळी झाली, तेवढंच नांगरायचो, तेवढंच फिरवायचो, कारण त्या काशा आतमध्ये राहायच्या, त्या जर काढल्या नाही तर त्या परत यायच्या, पिकाला येऊ द्यायचं नाही.
हं. हो. हं. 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 म्हणजे रुंदच रुंद जायचं.
आज हा आज ते दोन्ही तण आहेत का?
नाही.
नाही, तणनाशकामुळे दोन्ही तण राहिले नाही.
हं.
बाकी तणासाठी आपण नांगरायचो नाही. म्हणजे तुम्हाला तणाचं समजलं की तण याच्यामध्ये काही काळजी करायचं काम नाही आहे. दुसरी गोष्ट तुम्ही म्हटलं की पाणी मुरते, मी म्हणतो या जमिनीत जास्त पाणी मुरते, या जमिनीत कमी मुरते.
हं.
आता ऐकताना तर एकदम वेगळं वाटते, म्हणजे माझ्यासारख्याला वेगळं कसं काय म्हणता हे तर पोकळ झालं असं.
हां.
पण एक लक्षात ठेवा, काळ्या मातीचा स्वभाव असा आहे, आता इकडली जमीन तुम्हाला भेगा दिसतायत उरलेली, काळ्या मातीचा स्वभाव असा आहे, पाणी भेटलं की लोण्यासारखी मऊ होते.
हं. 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 हो. ओके.
पोळ्याचे तुम्ही बैल तयार करू शकता आणि ते सुकला तर तो बैल काय होतोय, उलतो, कडक बनतोय.
हं. हं.
ती स्वभाव आहे, तुम्ही तिचा स्वभाव चेंज नाही करू शकत.
हं.
तुम्ही काही केलं तरी आता इथे उरली ते उरली.
हं.
आता या जमिनीला पाणी येऊ द्या, तुमच्या सगळ्या भेगा गायब होतात,
हो.
ती ऑटोमॅटिक नरम होते. तुमच्या नांगरला नरम करायचं काही काम नाही. उलट मी म्हणतो, मी घरी प्रयोग करून बघितला, तुम्ही सुद्धा करून बघा. एका कुंडी माती घ्यायची काळी बारीक अशी आणि त्यावर पाणी टाका, काय होतंय, सगळं पाणी बाहेर पडतंय, जरासच मुरतंय. म्हणजे पाणी, मातीचा स्वभाव कसा आहे, या पाणी भेटलं की लगेच फुगते आणि पाणी वाहायला लागते.
हं.
आणि म्हणून तर आपण जलतारा करतोय की या काळ्या मातीमध्ये पाणी मुरत नाही, आपण मुरमापर्यंत नेतोय आणि त्यासाठी हे करतोय.
हो. मुरत नाही. हं.
म्हणजे तुम्ही जमीन नांगरा या नका नांगरू, काळी माती हे पाण्याला मुरू देत नाही. काळ्या मातीमध्ये पाणी मात्र कसं मुरतं, तर या मुळाद्वारा. हे काय आता तण एक होतं गव्हाच्या याचा असेल आहे ना, गहू वरून कापला तुम्ही जाळला असेल, खाली किती जारवा आहे.
हं. हं. हं.
आता हे नांगरतात, हे कसं आलं, वर आलं, हे सुकून पण जातं, यातला ऑर्गॅनिक कंटेंट आहे हा निसर्गामध्ये पण चालला जातोय.
हं. हं.
पण जमीन नांगरली नाही, आता इकडलं ही थोम असेल, याच्या मुळं कुठं राहून राहिलं, आतमध्ये.
जमीन.
गव्हाच्या थोंबा कुठे राहून राहिल्या, आतमध्ये.
नाही.
तणाच्या थोंबा कुठे राहिल्या, आतमध्ये. हे मुळाची क्वांटिटी सुद्धा खूप मोठं खत तयार करतं. हे मुळं काय होणार आहे, तुम्ही नांगरलंच नाही तर जमिनीत राहतात, कुजतात, इथं मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी तयार होते. पण याच्यापेक्षा ही असे काही चानस तयार करते जमिनीमध्ये, याच्यामुळे पाणी मुरते. म्हणजे पाणी मुरण्याचं काम बगर नांगरणीच्या जमिनीमध्ये सुद्धा होतं. आपण म्हणतो ना, आता मला सांगा, तुमच्या धुऱ्यावरची जमीन आपण नांगरतो का?
नाही.
पोकळ कोणती असते, धुऱ्यावरची का शेतातली?
दोऱ्यावरली, दोऱ्यावरली.
धुऱ्यावरची पोकळ आहे.
हं.
पाणी कोणती जमीन धरून जास्त ठेवते? धुऱ्यावरचं तण लवकर सुकतंय का शेतातलं तण लवकर सुकतंय? गॅप पडला ना शेतातलं, कारण तिथं ओलावा धरून ठेवतोय,
शेतातलं दुरा दुरावर. हा.
हिरवं हिरवं राहते.
कारण त्यात मुळं आहेत सगळे, ते पोकळे स्पेसेस आहेत.
हम्म.
म्हणजे या जमिनीमध्ये या मुळाच्या द्वारा आपल्याला पन्नास टक्के पोकळी तयार करायची असते, ही या जमिनीमध्ये होते. म्हणजे एका इकडे तुमचं काय झालं आता तणाबाबत पण प्रॉब्लेम नाही, एवढंच आपल्याला सोयाबीनला पेरायचं आहे, विनाकारण खोल करायचं हे नाही आहे, इकडे पाणी पण मुरते आणि हे याच्यामध्ये जमिनीमध्ये राहिल्यामुळे जमिनीची सुपीकता मात्र वाढते.
हम्म.
तुम्हाला दिसेल यातलं पीक आणि यातलं पीक, तुम्ही आता नजरेनं फरक बघा या वर्षी.
त्यातल्या त्यात सर असं एक आहे की जर रात्रभर पाणी पडलं तरी याच्यात पेरणी लगेच करू शकतो आपण, याच्यात करू शकत नाही नांगरटीत.
हा, ते एक महत्वाचं. म्हणजे तुम्ही जे म्हणाल ना, याच्यात जर कमी पाणी आलं आणि जास्तही पाणी आलं, दोन्हीचाही प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म.
बी दडपण्याचे चान्सेस याच्यात जास्त आहे, याच्यात बिलकुल दडपत नाही, तुमची लगेच पेरणी पण होते.
हा, जास्त आहे. नाही. हम्म.
म्हणजे तो पण एक फायदा झाला.
हम्म.
म्हणजे एका इकडे बघा, सोयाबीन पेरतानाच खर्च किती वाचून राहिला, नांगरणीचा खर्च वाचला, म्हणजे एक बॅग तर पहिलीच वाचली,
आमच्या घरात एकूण साठ एकर जमीन आहे, आम्हाला साठ ते सत्तर हजार रुपये नांगरासाठी लागतात.
मग तेवढे पैसे तुमचे वाचून राहिले. हे का आज पहिले जमीन आपण नांगरायचो नाही, म्हणजे यांच्या काळात दिसत असेल कधी मधी चार पाच वर्षातून एकदा नांगरलीत नांगरली तण आहे.
हो.
आता ट्रॅक्टर आहे म्हणून आपण नांगरतो, पण याच्यामुळे मात्र जमिनीची सुपीकता खूप कमी होत आहे.
हो.
आपण शास्त्र पण सांगतो, तुम्ही गुगलवर साधं सर्च करा, जमीन नांगरल्यामुळे ऑर्गॅनिक कंटेंट वाढतो का कमी होतो असं गुगलला विचारा.
हम्म.
गुगल सांगते ज्या जमिनी तुम्ही नांगरता त्यातला ऑर्गॅनिक कार्बन हा कमी होतो. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे आपल्या रक्तातलं हिमोग्लोबिन. जर हिमोग्लोबिन कमी झालं तर काही किती बाकी काही दिलं तर काही फरक पडतोय? तसं ऑर्गॅनिक कंटेंट जर यातलं कमी झालं, या नांगरणीमुळे कमी होतं आणि मात्र आपलं खूप सुपीकता कमी होते. सुपीकता कमी झाली तर मग आपला एवढा खर्च वाया पडत जातो. तेव्हा मग माझ्या मनाने हे ऐकायचं आहे तुम्हाला. आणि तुमचं रस्त्यावर आता शेत आहे, इतर शेतकरी सुद्धा पाहतील की यातलं पीक कसं येते.
हो. हो.
पेरणीपासून लक्ष ठेवा आणि शेवटी फक्त पिकावर जाऊ नका, उत्पादन दोन्हीचं बघा.
हम्म.
याच्यात अर्धा क्विंटल शिल्लक येते का याच्यात येते?
आता तुमच्या म्हणण्यानुसार आता इकडं ना राहू देतो यावर्षी आणि दोन्हीचं एक अन हे काढतो आणि पुढच्या वर्षी आपल्याला मग हे करता येईल, एक दोन वर्ष आड करून नांगरटी करता येईल.
बर, राईट राईट right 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 right. आता तुम्ही तुम्ही अनुभव घ्या.
असं वाटलं बा तणकट होत आहे, हाळी होत आहे.
मी ते सांगतो की एकदा तुम्हाला प्रयोग करून लावतोय आता या एकरावर, याच्यानंतर जर तुम्हाला चांगला वाटला, तुम्हाला जर उत्पादन जास्त आलं तर मग तुम्हीच काय करणार, विनाकारण खर्च करणार का?
हम्म. हम्म. करणार नाही, करणार नाही.
उत्पादन जर तिकडे जास्त येत असेल तर हे करायचं काही कामच नाही.
एक हो. बरोबर.
चला, तुमच्या माध्यमातून इतरांना पण हा प्रयोग पाहायला भेटेल. तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
बेडवर लावायचं झालं तर मग?
बेडवर लावायचं असेल तर तुम्ही बेडसाठी नांगरू शकता एकदाच थोडंफार, आणि ती एवढं मारायचं करायचं काम नाही, बेडसाठी लागते किती त्याप्रमाणे करा ना. पण बेड तयार केला तर पुढचे दहा वर्ष पडू नका, तो बेड राहू दे ना तसेच, उलट त्या बेडला वरच्या.
ते बेड तसेच राहू.